पुष्पक विमान तुझ्या स्वागतासाठी आहे. गंधर्वा जा, स्वर्गात जा, उद्धरून जा, जा स्वर्गात जा.
नाट्य रसिको, सुज्ञ नाट्य पूजा लोके यांनी आमच्या मंडळाचं गुणगौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले. त्यांचे तुम्हाला नाट्यरसिकचे आभार म्हणून या बक्षीस स्वीकार करतो. म्हणून या बक्षीस स्वीकार करतो.
देवा आज देवा आज गंधर्वाच्या उद्धारासाठी, यक्षाच्या उद्धारासाठी मरतभूमीवर आलास खरा, पण देवा या तुझ्या भक्ताची तुला प्रार्थना आहे, विनंती आहे.
त्रिवार सत्य अशी कोणती?
देवा पहा रे, ज्या भक्तांनी तुझी भक्ती केली तो अवंती नरेश राजकर्ता राजा सुजय, त्याच्या संसारात त्याची संसार देवता म्हणून जिनं प्रवेश केला, या पोरीजवळ पहारे देवा सुखच चालली.
त्रिवार सत्य.
हिचं काहीतरी व्हायला हवं, हिचं सुख हिच्या पदरात टाकायला हवं.
हे ब्रह्मतनया, त्रिवार सत्य कळू लागल्या दिनापासून जिने लक्ष्मीची भक्ती केली,
हा हा
आज तिच्या जीवनाचे चांगले क्षण निश्चितच येणार आहे.
मग देवा मला सांग, हिचा सौभाग्य सुद्धा आहे तरी कुठे?
चिंता करू नको, तुला सौभाग्याचा घडी.
मग देवा तुझ्या आशीर्वादानं येऊ दे.
नाट्यरसिको विलास मांजरेकर यांनी आमच्या कलेचा गौरव हे लाख मोलाचं पारितोषिक दिले. त्यांचे आणि तुमचे आभार मानून हे पारितोषिक स्वीकार करा. ए नारदा, हे काय?
ए बायको,
ए ही पा तुझी बायको,
ए बायको, तुला मिशी आली?
ही पा कर्म मध्ये नारदा.
ए बायको, सुदर्शना, संधी चांगली आहे, लग्न करून मोकळा.
ए नारदा नको, ए नको, ही पा.
ए मिशीवाली, मिशीवाली बायको,
ए वेड्या,
ए बायको,
ए नारदा,
अरे कोण कुणाची बायको?
तू माझी बायको,
ए
नारदा लग्न कधी केलं?
अरे काय झालं काय याला?
ही मिशीवाली बायको, ही शेंडीवाली.
नारदा
सुदर्शना, तुझं आणि माझं काही खरं नाही आता.
बरोबर,
मार्ग मिळेल तिकडे पळत सुटूया.
ये बायको, बायको कुठे चालली?
जागा सोडूया आता.
अरे नाही रे नाही, अरे नीट पाहा तरी माझ्या जवळ.
ये
नको रे,
बायको, बायको ये, ये बायको ये, ये म्हणतोय बायको ये, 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 ये.
नको नको नको, अरे नको, अरे नको. शांत हो, शांत हो, शांत हो.
कोण? देवर्षी, देवा, हे आहे त्रिवार वंदन, त्रिवार त्रिवार
शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद आहे.
हे अवंती नरेश राजकर्त्या राजा सुजय, पहा रे, पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत निरीक्षण करून पहा. आज हीन दिना अवस्था तुझी झाली. अरे काय ही तुझी अवस्था?
हे ब्रह्मरंध्र
मला सांग, एका राजाचा रंक झाला तो कसा? काय तुझी अवस्था?
देवा, हे देवर्षी, काय पाहतो रे? आज तुम्ही समस्त देवता माझ्या समोर उभे ठाकलात, पण भगवान असंख्य प्रश्नांची प्रश्नावली आणि विचारांची विचारवल्ली एक सारखी मनाला भेडसावते.
साक्षी. हा
मग सांगा देवर्षी, त्या माझ्या प्रश्नांची उत्तर कोण देणार? देवा सांग, माझ्या प्रश्नांची उत्तर कोण देणार?
राजन, अरे जगाचा पुरुषोत्तम भगवान ज्या लक्ष्मी नारायणाचं भक्ती करण्यासाठी तो तयार झालास, ते आराध्य तुझ्या नेत्रासमोर उभा असताना एकच काय, अरे अनेक प्रश्न विचार, तुझ्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर जगाचा हरी दिल्याशिवाय कदापि राहणार नाही.
देवर्षी मला सांग, देवा सांग,
हा
असं काय ते
कळू लागल्या दिवसापासून आसने शयने भोजने तुला पूजलं, तुझं भजन पूजन कीर्तन अर्चन केल्याशिवाय हे भगवान मी माझ्या मुखात कधी अन्नाचा कण अथवा पाण्याचा थेंब सुद्धा घेतला.
त्रिवार सत्य नाही.
मग देवा देवर्षी, हे सारी व्रतवैकल्य पार पाडत असताना माझ्यासारखा माझ्यासारखा निस्सीम भक्त, त्या देवाचा निस्सीम भक्त, मग सांगा देवर्षी माझी दयनीय अवस्था का होणार? सांग देवा, सांग.
हे राजा सुजय, अशनी नयनी भोजन तू या देवाला पूजिलस खरं, या देवाची तू उपासनाही केलीस, पण कळत नकळत तुझ्या हातून काही चूक घडली देखील, जेणेकरून या देवाचा अपमान तुझ्या करवी घडला.
राजन, लक्षात येतंय का तुझ्या? अरे तू व्रतस्थ असताना कळत नकळत तुझ्या हातून अपराध घडलाय. देवा सांग रे, अशा वैष्णवाच्या हातून अपराध घडला तरी काय?
हे राजन, या देवाची उपासना पूजा अर्चना करत असताना तुझ्या हातून घडलं ते काय? या देवाला नैवेद्य तू दाखवण्यासाठी म्हणून आलास, पण तो नैवेद्य उचित असल्यामुळे या देवाला केव्हाही पावन झाला नाही रे.
राजन, हे सत्य, उचिष्ट नैवेद्य तू देवाला दाखविण्यासाठी तयार झालास.
कारण
अरे अरे तुझ्यासारखा एक निस्सीम वैष्णव भक्त आणि त्या वैष्णवाच्या भक्ताच्या हातून एवढा मोठा अपराध.
नाही देवर्षी, नाही, हे माझ्याकडून घडलं.
हे राजन, हे राजन,
देवर्षी मी जाणतोय.
राजा लाख ज्यांचा पोशिंद नाही. मी प्रथमताच म्हणालो, कळत नकळत तुझ्याकडून नव्हे.
देवा, देवर्षी मी जाणतोय, कुठल्याही देवतेची पूजा करत असताना झाडावरून गळून पडलेलं फूल देवतेला वाहू नये,
हा
दिवार सत्य.
वाऱ्यानं विझून गेलेले वात पुनश्च प्रज्वलित करू नये.
खरंय
इतकंच नव्हे तर व्रतस्थ असताना देवतेचं भजन पूजन कीर्तन करत असताना कुणाची निंदा करू नये किंवा कुणाची निंदा ऐकू सुद्धा नये. याच्याही पलीकडे प्रत्यक्ष देवताला नैवेद्य दाखवताना ते अन्न उच्चिष्ट असू नये. हे असं जर का आपल्याकडून घडलं तर त्याचं महत् पाप लागतं, हे मला ऐकून ज्ञात आहे.
राजन, अपराध तुझ्या हातून घडला, पण जे शासन झालंय तो अपराध खरंच तुझ्या हातून घडलाय का?
पण देवर्षी, देवर्षी जाणतोय मी.
मुळीच नाही. अरे ज्या स्वयंपाक्याला, ज्या आचार्याला प्रत्यक्ष भोजन शिजविण्याची जबाबदारी तू दिलीस, त्या आचार्यानं भोजन शिजविताना केलं ते काय? शिजविलेला पदार्थ अगदी चवीनं योग्य आहे की नाही याची खात्री करून घेण्यासाठी आपल्या तळहातावर घेतला आणि तो प्राशन करून पाहिला. केवळ एवढाच आणि एवढाच अपराध तुझ्या हातून घडला, तोच नैवेद्य तू देवाला अर्पण केलास.
देवर्षी, हे देवा, कळत नकळत का होईना पण त्या माझ्या स्वयंपाक्याकडून एक अक्षम्य अपराध घडला.
हा
त्या अपराधापासून मी अनभिज्ञ असल्या कारणानं ते उच्चिष्ट भोजन देवा मी तुला नैवेद्य म्हणून अर्पण केलं रे.
हा,
हा
त्या आचार्याचा स्वामी तू ना रे, या जनतेचा राज करता तू, मग शासन कुणाला होणार?
पण भगवान निश्चितच मला देवर्षी, हा अक्षम्य असा अपराध माझ्याकडून घडलाय.
खरंय ना? हा
मग देवा, या माझ्या अपराधाबद्दल मलाच नव्हे तर ज्या स्वयंपाक्यानं ते भोजन चाखून पाहिलं त्याला सुद्धा क्षमा कर.
हे राजन, चिंता करू नकोस. या तुझ्या अपराधाला हा देव.
राजन, अरे घडल्या अपराधाबद्दल प्रायश्चित्त भोगून तू मोकळा झालायस.
हा
अरे स्मृतिभ्रंश तुला झाला, भ्रमिष्ट अवस्थेत जगाच्या पाठीवर तू हिंडू फिरू लागलास आणि आज प्रत्यक्ष परमेश्वराचा वरद हस्त मस्तकावर पडता क्षणी तुझ्या स्मृती जाग्या झाल्यात. मग मला सांग, देवाचं दर्शन झालं, लक्ष्मी नारायणाचं दर्शन झालं, मनाचं समाधान झालं, तरी सुद्धा म्लान वदनानं या वसुंधरेजवळ का बरं पाहतोयस?
देवर्षी, यालाही कारण आहे.
असं कोणतं?
अहो, जिनं माझ्या जीवनात माझ्या सुखदुःखात सहभागी होण्याचं वचन मला दिलं, सात जन्म माझ्यासोबत घालविण्याच्या अनाभाका जिनं घेतल्या ती माझी भार्या, ती माझी भार्या आज माझ्यापासून दुरापास्त झाली.
हा राजन,
आणि त्याच माझ्या पत्नीच्या शोधात मी वृक्ष पाषाणांना मिठ्या मारत वेडाच्या अवस्थेत फिरत असता महान तुमचा हस्तस्पर्श, देवाचा हस्तस्पर्श मला झाला.
राजन, अरे धन्य धन्य असू दे तुझं हे प्रेम.
पण देवर्षी काय उपयोग आहे?
स्वपत्नीवर असणारं हे तुझं प्रेम पाहिल्यानंतर मन भरून आलं. आज पत्नीसाठी, पत्नीच्या प्रेमासाठी वेडा पिसा होऊन या जगाच्या पाठीवर तू फिरलास. खरोखरच तुझं प्रेम असावं या जगात, खरोखरच तू दाखला देण्यासाठी तयार झाला. पण मला सांग, तरी सुद्धा अजून मला समजलेलं नाही, पत्नीसाठी वेडा पिसा झालास, त्या पत्नीला शोधतोयस का?
अर्थात देवर्षी, त्याच माझ्या पत्नीच्या शोधार्थ एक सारखा मी भटकतोय. मग मला सांगा, तुम्ही सर्वधान सर्वशक्ती आहात, माझी भार्या या विश्वाच्या पाठीवर.
अगदी खरंय. मग राजान चिंता नसावी. अरे तुझं सुख तुझ्या नेत्रासमोर आहे, तुझ्या जन्माची सोबती तुझी भार्या पहा स्वाती.
स्वाती, स्वाती, थांब थांब स्वाती थांब,
स्वामी, स्वामी या स्वामी, का म्हणून मला थांबवण्यासाठी तत्पर झालात तुम्ही?
पुढे येऊ नकोस स्वाती, पुढे येऊ नकोस, मला स्पर्श करू नकोस.
का म्हणून?
राजन,
देवर्षी क्षमा करा.
क्षणभर हसू येत रे तुझ्या वर्तनानं मला. ज्या सुखासाठी हीन दिनावस्थेत तू फिरलास ते सुख अगदी तुझ्या नेत्रासमोर असताना त्या सुखाला तू आज लाथाडतोय.
नाही देवर्षी,
सांग याला कारण काय?
याला एक कारण आहे देवर्षी, याला एक कारण आहे.
असं कोणतं कारण?
मला सांगा हो, त्या यक्षाचाही माझा घनघोर संघर्ष झाला.
अगदी खरंय.
त्या संघर्षात मला अपयश प्राप्त झालं. पण मला अपयश प्राप्त झाल्यानंतर या माझ्या भार्येचं अपहरण त्या यक्षानं केलं. अर्थात कैक दिवस लोटले, ही माझी भार्या त्या परपुरुषाच्या सानिध्यात होती. मग देवर्षी, माझ्या समाधानासाठी आहे, कारण माझ्या प्रेमावर माझा पूर्ण विश्वास आहे. माझं प्रेम सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, सूर्यप्रकाशा इतकं पवित्र आहे, याची खात्री मला.
वा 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 वा, धन्य धन्य तू आणि तुझं प्रेम.
पण देवर्षी,
मग मला सांग, हिचा अव्हेर कशासाठी?
एकाच गोष्टी
हे सुख का तू नाकारतोयस?
देवर्षी, प्रत्येक माणूस हा या समाजरूपी भयान राक्षसानं ग्रासलेला आहे. हा माझा समाज काय म्हणेल, ही माझी लाख जनता काय म्हणेल? राजकर्त्यानं अशा पत्नीचा स्वीकार केला जी कैक दिवस परपुरुषाच्या सानिध्यात राहिली. मग देवर्षी सांगा, या माझ्या आबालवृद्ध जनतेच्या मनातील संशय कोणत्या प्रकारे दूर करणार आहात? हा राजकर्ता जर का लोकनिंदेस पात्र ठरला,
नाही राजन, असं कधीही होणार नाही.
काय करावं?
म्हणजे
आज तुझा पूर्णतः हिच्यावर विश्वास आहे, पण जगनिंदेसाठी तू घाबरतोयस.
अर्थात
आज हा समाज जर का हिचा तू स्वीकार केला असेल तर उदयी हा समाज तुझ्याजवळ बोट दाखवणार आहे, पिदी पिदी तुझ्यावर हसण्यासाठी तयार होणार आहेत, म्हणून घाबरतोयस.
निश्चितच
चिंता नसावी. आज हिच्या पावित्र्याचा दाखला मी तुला देणार आहे, हिच्या पावित्र्याचा पुरावा मी तुला देणार आहे.
हिच्या पावित्र्याचा दाग देवर्षी कोणत्या प्रकारे?
वेड्या, अरे सुवर्णाला म्हणजे सोन्याला सुद्धा स्वतःची खरेपणा सिद्ध करण्यासाठी आगीतून जावं लागतं, अग्नीतून जावं लागतं, मग हिचं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी वेड्या, ही कुणी सामान्य नव्हे, ही कुणी सामान्य नव्हे. अरे जन्माला आल्यापासून एकनिष्ठतेनं हिनं भक्ती केली ती कुणाची? साक्षात या महालक्ष्मीची भक्ती केली. मग मला सांग, ही जगाची माता आपल्या भक्तिनीला वाऱ्यावर सोडेल का रे?
वैकुंठची माता आई, म्हणजे तू माझ्या भार्येचं रक्षण केलं.
हो,
आई कोणत्या प्रकारे ऐकायचं आहे?
दृश्य अदृश्य रूपात तिच्या सहाय्यावर मी होते. म्हणूनच एकच सांगते राजन, ही तुझी स्वाती या लक्ष्मीप्रमाणे पवित्र आहे, पवित्र आहे रे, पवित्र आहे.
आई धन्य झाली.
राजन, अरे जगाच्या मातेनं आज हिच्या पावित्र्याचा पुरावा तुला दिलाय, मग मला सांग आणखी काय हवंय तुला?
देवर्षी मला अन्य काही नको, तुम्हा दाम्पत्याचं दर्शन झालं इतकंच नव्हे तर तुझ्या हाती सदोदित वास करणार हे सुदर्शन, या सुदर्शनाचं दर्शन झालं.
मग घे.
देवर्षी तुमच्या आशीर्वादानं पतित पावन झालं. माझी भार्या मला मिळाली, पण माझी एक अट आहे.
राजन,
हा, माझी एक अट आहे.
सारं काही मिळून देखील तुझी अट आहे, अशी कोणती?
हम्म देवर्षी, हिचाही माझा जो विवाह झाला होता तो गंधर्व पद्धतीनं, आणि हिच्या विवाह प्रसंगी इथं देव ब्राह्मण उपस्थित नव्हते.
हा, हम्म हम्म अरे बापरे
हिच्या पित्याच्या साक्षीनं माझा विवाह पार पडला. मग आज माझी अशी इच्छा आहे, हे दाम्पत्य इथं आहे, हा सुदर्शन आहे आणि साक्षात त्रैलोक्यवंद्य पुरुष तुम्ही आहात.
राजन,
तुमच्या साक्षीनं आज माझा विवाह पुनश्च पार पडू द्या.
हा म्हणजे या नवीन जीवनाला सुरुवात तुला पुनश्च करायची या ब्राह्मणाच्या साक्षीनं, देवाच्या साक्षीनं तुला उभयतांचं लग्न, शुभ लग्न.
सावधान.
सावधान सावधान. नारदा सौख्य पुत्र सौख्य म्हणे, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. या देवाचा आशीर्वाद घ्या.
तुमच्या भावी आयुष्यासाठी तुम्हाला उभयतांचा आशीर्वाद.
आता नाही देवा काही, आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी देवा, man trupt zale aahe तुझ्या दर्शनी देवा, man trupt zale aahe तुझ्या दर्शनी. आता नाही देवा काही, आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी देवा, man trupt zale aahe तुझ्या दर्शनी देवा, man trupt zale aahe तुझ्या दर्शनी. श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत, सूर तैसे गीत, रीत जीवनाची झाली, रीत जीवनाची झाली, रीत जीवनाची झाली तुझ्या चिंतने. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी.